नाचणगाव येथील तुकडोजी पुतळ्याजवळ वार्ड नंबर 2 येथे 2 महिन्यापासून नाली साफसफाईकडे दुर्लक्ष होत आहे. ग्रामपंचायत या कामाकडे दुर्लक्ष करीत आहे. वारंवार या परिसरातील लोकांनी ग्रामपंचायतला सांगितले तरीही नालीची साफसफाई होत नाही व घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वार्डमध्ये असं होत असेल तर आजूबाजूच्या परिसरातील नाली साफसफाई होत असेल का, असा प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे.
वार्ड नंबर कोणता आहे?
वार्ड नंबर 6 आहे.
आणि वार्ड नंबर 6 आहे का? कोणत्या क्षेत्रात येते?
नाचणगाव.
बरं, हे नाली एवढं जर घाण्याचं साम्राज्य पसरलेलं आहे, हे किती दिवस झाले नाचणगाव ग्रामपंचायतनं सफा नाही केली?
2 महिने झाले.
मग याची तक्रार उक्रार दिली नाही का?
आता आजूबाजूवाल्याने दिली.
हां, मग
आता त्याच्यावर काही झालं नाही तर सफा नाही केली त्याला आपण काय
म्हणजे याला कोण जबाबदार आहे?
ग्रामपंचायत.
maharashtra24 करिता संतोष देशमुख, वर्धा.